नमस्कार सर्वांना, Sonai Enterprises चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन जे अपडेट्स असतील ते अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जसं की मी एक आधीचा व्हिडिओ टाकलेला आहे इथे बघा की पी एम किसान योजनेचा जो हप्ता आहे सोळा हप्ता, तो मिळणार आहे आपल्याला अठ्ठावीस तारखेला, बरोबर. तर यानंतर मित्रांनो आणखी एक आपल्याला जी आर आलेला आहे नवीन, तो आधीच जी आर आलेला आहे, पण व्हिडिओ थोडासा लेट पडतोय आपला. तर त्यामध्ये असणार आहे मित्रांनो की जे नमो शेतकरी योजनेचे पैसे आहेत मित्रांनो, तर नमो शेतकरी योजनेचे पैसे जे आहेत ते तुम्हाला भेटणार आहेत. यामध्ये इथे दिसत असेल तुम्हाला, तर तुम्ही पाहू शकता, व्यवस्थित झूम करून दाखवतो मी तुम्हाला की नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत दुसरा हप्ता लाभार्थ्यांना अदा करण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटी इतका निधी वितरित करण्याबाबत हा जी आर आलेला आहे मित्रांनो एकवीस फेब्रुवारीला, म्हणजे तीन दिवसापूर्वी जी आर आलेला आहे. यामध्ये त्यांनी काय म्हटलंय बघा की सन दोन हजार तेवीस चोवीसच्या अर्थसंकल्पीय भाषणामध्ये प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी, म्हणजे प्रधानमंत्री किसान सन्मान निधी जो होता तो आपल्याला सेंट्रलकडून सगळ्या राज्यांना भेटतोय आणि नमो शेतकरी महासन्मान निधी जे आहे ते आपल्या राज्य सरकारची योजना आहे मित्रांनो, बरोबर. यामध्ये बघा की केंद्र शासनाच्या योजनेनुसार प्रति शेतकरी सहा हजार वर्षाला आणि राज्य शासनाच्या योजनेनुसार प्रतिवर्षी सहा हजार तुम्हाला भेटणार आहे, तिथे दिसतंय. ओके, इतक्या निधीची भर घाल-, भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जी आहे ती राबवण्यात येत आहे. यामध्ये यांनी दिलं मित्रांनो की आयुक्त कृषी यांचे नावे बँक ऑफ महाराष्ट्र, म्हणजे आपल्याला जे पैसे भेटतात बँक ऑफ महाराष्ट्र यांच्या राष्ट्रीयकृत बँकेस बँकेत खाते उघडण्यास शासनाने मान्यता आलेली आहे आणि या योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना पहिला हप्ता मिळालेला आहे एप्रिल ते जुलैमध्ये, बरोबर. या जुलैमध्ये लाभार्थ्यांना करण्यासाठी सतराशे वीस कोटी निधी वितरित करण्यात आला होता, बरोबर, याच्या अगोदर. आणि आता म-, दुसरा हप्ता ऑगस्ट ते नोव्हेंबर जो आहे त्यामध्ये लाभार्थ्यांना पैसे देण्यासाठी सतराशे ब्याण्णव कोटीचा निधी जो आहे तो वितरित करण्यात आलेला आहे. तर जे namoshetkari योजना आहे मित्रांनो, त्याचा पण हप्ता तुम्हाला लवकरात लवकरच मिळून जाईल. यामध्ये हा जी आर तुम्हाला व्यवस्थित तुम्ही पाहू शकता, इथे बघा व्यवस्थित दिसतंय, महाराष्ट्राचे राज्यपाल यांच्या आदेशानुसार व नावाने इथे दिलेला आहे मित्रांनो. नीता शिंदे हा जो जी आर आहे हा जी आर आलेला आहे, त्यामध्ये त्यांनी सतराशे ब्याण्णव कोटीचा निधी हा वितरित केला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, अं, ज्यांचे आधार कार्ड अपडेट नसतील, जसं की मी व्हिडिओ टाकलेलेच आहेत, ज्यांचे आधार कार्ड अपडेट नसतील, ज्यांची ई के वाय सी बाकी असेल तर त्यांनी ई के वाय सी करून घ्या, म्हणजेच तुम्हाला हे दोन्ही पण जे हप्ते आहेत दोन दोन हजाराचे ते तुमच्या अकाउंटवरती येतील. तर मित्रांनो, व्हिडिओला, अं, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला प्रॉपर मिळत राहतील. धन्यवाद मित्रांनो.